कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याची सर्व यंत्रणा वेळेत जोडणी करून गळीतासाठी सज्ज केली आहे. कारखान्यानं यंदाच्या हंगामात सात लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवलंय. केंद्र सरकारनं साखरेचा किमान विक्री दर प्रति क्विंटल चार हजार पाचशे रुपये करावा अशी मागणी कारखान्याचे अध्यक्ष आमदार चंद्रदीप नरके यांनी केली आहे. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याच्या त्रेसष्टाव्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. संचालक रवींद्र बाजीराव मडके, सीमा मडके यांच्या हस्ते बॉयलर अग्निप्रदीपन करण्यात आलं. कार्यक्रमाला कारखान्याचे अध्यक्ष आमदार चंद्रदीप नरके, उपाध्यक्ष राहुल खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. गेल्या अनेक वर्षांपासून साखरेची एम एस पी प्रति क्विंटल एकतीसशे रुपयांवर स्थिर आहे. सरकारनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एफ आर पी अनेकदा वाढवली, पण त्याच्या तुलनेत साखरेच्या एम एस पीमध्ये वाढ केली नाही. या धोरणामुळे कारखान्याच्या आर्थिक नियोजनावर नकारात्मक परिणाम झालाय. तरी केंद्र सरकारनं साखरेचा किमान विक्री दर प्रति क्विंटल पंचेचाळीसशे रुपये करावा अशी मागणी कारखान्याचे अध्यक्ष आमदार चंद्रदीप नरके यांनी केली. चालू हंगामासाठी कारखान्याकडे पाच हजार एकशे सतरा हेक्टर ऊस लावण आणि खोडवा चार हजार दोनशे पंधरा हेक्टर अशी एकूण नऊ हजार तीनशे बत्तीस हेक्टर ऊसाच्या क्षेत्राची नोंद झाली आहे, असं आमदार नरके यांनी सांगितलं. यावेळी धीरज कुमार माने, प्रशांत पाटील, सर्व विभागाचे विभाग प्रमुख, कुंभी बँकेचे सर्व संचालक, सभासद आणि कामगार उपस्थित होते.